विश्वसंचार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
सरपंच साहेब, आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेलो आहेत. रस्त्याचा एक तुमच्या अनेक दिवसापासून वाद आहे, नेमकं काय काय कारण आहे वादाचं?
वाद नसून ही काय होते, राजकीय ह्याच्या श्रेयासाठी दोन्ही बाजूनी काय झालेलं आहे, व्यापलेलं आहे. इथं एक नलवडी वस्ती जवळ जवळजवळ एक दोन ते अडीच हजार लोकसंख्येची वस्ती आहे इथून खाली सगळी. प्रत्येक माणसाला जाता येताच येत नाही. आज पाऊस बंद झालेला आहे, कालपासून तिथं परिस्थिती बघायला पाहिजे होती. शाळेतली जवळजवळ आठशे ते नऊशे विद्यार्थी सायकलवर पायी जातात, कितीतर वेळा घसरून पडून माघारी जावं लागते त्यांना. तसेच इथल्या कुठल्याही शेतकऱ्याला विचारा किती वेळा आत्तापर्यंत तिथं ॲक्सिडेंट झाले ते. शासनाला आम्ही भरपूर वेळा निवेदन दिलं, ते ग्रामसभेचा ठराव करून दिलेला आहे. ह्याच्या पुढं आता आमच्याकडे पर्याय नाही, आम्ही उपोषणाला ठाम आहे.
नेमकं पावसाळ्यामध्ये काय परिस्थिती होती आणखी?
परिस्थिती म्हणजे खड्डे पडलेले आहेत, जाताच येत नाही. आता तुम्ही बघितलं तर हा रोड पाच फुटाचा राहिलेला आहे फक्त. पोलीस स्टेशनला वारंवार आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत, त्या तिथं सर्कल मॅडम आले आहेत, तहसीलदारला दिलेला आहे, ग्रामविकास मंत्र्यापर्यंत मुख्यमंत्र्यापर्यंत आम्ही आतापर्यंत पाठपुरावा केलेला आहे.
साधारणतः ह्या वस्तीवरती किती लोक राहतात, किती लोकसंख्या आहे वस्तीची?
ह्या वस्तीवर कमीत कमी एक अठराशे ते दोन हजार लोकसंख्या आहे.
जैनवाडी आहे का?
तिथून खाली एक जैनवाडी एक. लागते.
अधिकारी म्हणतात की झाडाच्या फांद्या तोडून रस्ता मोकळा करून देतो, त्यावर तुमचं समाधान आहे?
आई मलमपट्टी काय उपयोग आहे ते?
आमचं समाधान नाही नाही ऐकून घ्या की आत्ता मी सरपंच झालोय असं नाही. सरपंच होण्याच्या आधी दहा वर्ष झालं कुठल्याही गाववाल्यांनी सांगावं, मी स्वतः स्वखर्चातनं मुरुम टाकून फांद्या काढलेल्या आहेत त्या. आतापर्यंत तरी परत तीच परिस्थिती होती.
फांद्या काढल्यानंतर तो रस्ता तुम्हाला जायापुरता उपलब्ध होतोय का? त्या तुम्ही जाऊ शकताय का?
नाही होत, नाही होत, नाही जाऊ शकत, गाडीच बसत नाही, पलटी होते ती. आता लोकांचा कारखाना चालू झालेले आहेत, शेतीतला ऊस निघतोय, ऊसच बाहेर जाऊ शकत नाही. तुम्ही रस्ता वाढवून नाही आम्हाला, हे जरी दोन्ही बाजूचं अतिक्रमण झालेलं आहे झाडांचं, हे जरी काढलं तरी आम्हाला जाण्या येण्यास अडचण निर्माण होत नाही.
मग रस्ता वाढवूनच पाहिजे का मग तुम्हाला?
याच्यावर शासकीय निधी काय पहिला कधी पडलाय का?
भरपूर वेळा पडलेला आहे. राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी गेल्या दोन महिन्यापूर्वीच ह्या रोडला निधी टाकलेला होता, पण ह्या वादीमुळे ही निधी दुसरीकडे वर्ग करून दुसरीकडे रोड झालेला आहे. निधी ह्याच्या पाठीमागं बी झालेला आहे, इथून पुढचा डांबरी रोड बी झालेला आहे. फक्त ह्या अडचणीमुळं दोन्ही शेतकऱ्यांच्या वादामुळं हे पेंडिंग पडलेलं आहे. तर आमची सरकारला मागणी आहे, आठ दिवसात जर नाही याला काय झाला तर आम्ही समस्त ग्रामस्थ उपोषणाला बसणार आहे.
या ठिकाणी उपोषणाचं ठिकाण काय आहे तुमचं?
उपोषणाचं ठिकाण तहसील कचेरीवरती इंदापूरला
इंदापूर तहसील कचेरीवरती तुम्ही उपोषणाला बसणार आहात.
बसणार आहे.
या ठिकाणी मंडळ तुमची प्रतिक्रिया काय आहे?
प्रशासकीय नियमाप्रमाणे आपण इथे पंचनामा करून वरिष्ठ कार्यालयात पाठवणार असे आहे. चौकशी होऊन योग्य ते निर्णय होईल.
मॅडम, पंचनामा केल्यानंतर याच्यावरती ठोस कारवाई काय केली जाईल?
याच्यामध्ये ना तुम्ही गावातल्या सर्वांनी एकत्र बसून तुमचे जे वादविवाद आहेत ते मिटवणं जास्त महत्त्वाचं आहे.
त्याच्यासाठी नाही पण आहे तेवढं तर चांगलं काम करून घ्यायचं.
गाव पातळीवर जर वाद मिटत असतील तर ते वाद तुमच्या शासकीय कार्यालयापर्यंत कधीच आले नसते.
हं.
त्याच्यासाठीच आज शासकीय कार्यालयाचे शासकीय अधिकारी यासाठी उपलब्ध आहेत.
ठीक आहे मग. ठीक आहे, शासकीय अधिकारी हे नियमाला बांधील असतात, नियमाप्रमाणे कार्यवाही होईल.
तुम्ही ठोस कारवाई काय करणार? ओके.
Thank.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्वसंचार न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.